Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
माणगावात स्टेटसवरून दोन गटात हाणामारी, दोन गटांच्या 30 जणांवर गुन्हा दाखल. हातकणंगले तालुक्यातील माणगाव येथे मोबाईलवर स्टेटस ठेवल्याच्या कारणावरून दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊन दगडफेकीचा प्रकार घडला. या प्रकरणी दोन्ही गटाच्या 30 जणांवर गुन्हा दाखल करून 12 संशयितांना हातकणंगले पोलिसांनी अटक केली. योगेश कोठावळे, विश्वनाथ कांबळे, दिग्विजय कांबळे, अमर कांबळे, आलोक राजमाने, दादा भोसले, युवराज कोळी, दशरथ मेडशिंगे, सदाशिव माने, रतन वडर, करण वडर, भूषण चव्हाण अशी त्यांची नावे आहेत. उर्वरित 18 संशयित अद्याप पसार आहेत. शनिवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सकल मराठा समाजाच्या वतीने मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीदरम्यानचा व्हिडिओ एका युवकाने स्टेटस ठेवला होता. या स्टेटसवरून दोन समाजात तेढ निर्माण झाली. याबाबत एका समाजातील काही कार्यकर्त्यांनी सुदेश माने या युवकाला त्याच्या दारात जाऊन मारहाण केली. त्याच्यासोबत घरातील एका महिलेलाही धक्काबुक्की केली. घटनेची माहिती मिळताच मराठा समाजातील युवक मोठ्या संख्येने जमा झाले. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक अशोक सायकर यांच्यासह हातकणंगले पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस आणि ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांना समजावून सांगत वाद मिटवला होता. मात्र दोन्ही गटांच्या काही हुल्लडबाजांनी एकमेकांवर दगडफेक करत वाद चिघळवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर पोलिसांनी आक्रमक भूमिका घेत दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांना सौम्य लाठीमार करत पिटाळून लावले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर रोहिणी सोळंके यांनी भेट देऊन सूचना केल्या. या घटनेची रात्री उशिरा हातकणंगले पोलीस ठाण्यात नोंद झाली. यामध्ये बंदी आदेशाचा भंग, शासकीय कामात अडथळा, स्टेटस ठेवून जातीय तेढ निर्माण करणे आदी कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.